उल्हासनगरात पावसाने पुन्हा एकदा हाहाकार माजवला आहे. काल उल्हासनगर कॅम्प नंबर 4 लालचक्की परिसरात जोरदार पावसामुळे विजेच्या तारांसह प्रवेशद्वाराची कमान आणि एक मोठं झाड कोसळल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एक झाड कोसळल्याची घटना समोर आली आहे. आज दुपारी रोहिणी सत्संग, कॅनरा बँक, खेमानी, आझादनगर रोड, उल्हासनगर 2 परिसरात पावसामुळे एक मोठं झाड अचानक रस्त्यावर कोसळलं. या झाडामुळे रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षावर थेट धडक घातली. तसेच बाजूला असलेल्या संरक्षण भीतीवरही त्याचा फटका बसला. या दुर्घटनेत रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. घटनेनंतर परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांमध्ये भीती आहे की अजूनही अशीच झाडं कोसळू शकतात. घटनास्थळी पालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि स्थानिक पोलीस तातडीने दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. झाड हटवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. अशा घटनांमुळे पालिकेच्या वृक्ष छाटणी आणि देखभाल व्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे अधिक दक्षता आणि तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.